तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज अं, रात्रपासून आणि कालपासून खूप सारा पाऊस पडतोय आपल्याकडे. बघा, छत्री घेऊन आपण पाऊस बघायला आलोय, तर खूप सारा पाऊस पडला मित्रांनो. हे बघा, या घराच्या पाठीमागे आपण आणि खूप सारा पाऊस आहे. तुम्हाला धबधबे दि- दाखवतो मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्हाला पाऊस दाखवायला नेतोय मी. खूप सारा पाऊस पडतोय कालपासून आणि भात लागवड आपली पूर्ण झाली आज, त्यामुळं आपण घरीच होतो मित्रांनो. एक दिवस म्हणला आराम करू आणि खूप सारा पाऊस चालू आहे, तुम्हाला पाऊस दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, मधी मधी ना एकदम पाऊस शांत होऊन जातो मित्रांनो. हे बघा, आता एकदम पाणी उघडले ना, एकदम भारी शांत झालं आहे. समोर एकदम भारी गिरणाळ्या दिसत आहेत, धबधबे आणि असंच राहू राहून पाणी शांत होतं आणि परत डोंगर बुरकावून एकदम जोराची पसानी येते मित्रांनो. हे बघा, आता एकदम शांत वाटते ना, आता जोराचा पाऊस आला मा- मित्रांनो. हे बघा, ती पसानी ती आपण म्हणत होतो ना, ती आली इतकी जोराची मित्रांनो. वारा आणि पाणी सोबतच पत्र्यानं पाणी मावत नाही, इतकी जोर जोरा पाऊस येतोय मित्रांनो. आणि खूप जोराचा पाऊस आहे मित्रांनो हा, वारा पाणी सोबत आहे. इतका जोराचा पाऊस आहे की डोंगरला काही आपल्याला दिसतच नाही एवढा. इथं आपल्या घराच्या मागची झुरी तर पूर्ण वाहून चालली. आणि इकडं समोर आहे ना हे वावरत ना, पूर आला तर त्याच्यामुळे एकदम तिन्ही एक तीन वावरत मित्रांनो, तिन्ही सारखे दिसतात मित्रांनो. त्यांचे मधला बांध पण दिसत नाही, एवढा पाऊस आहे मित्रांनो. हे बघा, इथल्या जुरी इथं मोरीत पाणी मावत नाही, एवढं पाणी बाजूला झालं आहे आणि खूप जोराचा पाऊस चालू आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे जोराचा पाऊस चालू आहे का नाही ते कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याकडं पाऊस आहे मित्रांनो. डोंगर आहे ना पूर्ण बुरका दिसतोय. आणि आता थोडा वेळ पाऊस उघडला मित्रांनो, पाऊस उ उघडत चालला आहे. आणि पाऊस उघडल्यानंतर आहे ना आपण तुम्हाला हे धबधबे पूर दाखवायला जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा, बऱ्यापैकी थोडासा पाऊस थांबला आहे. हे बघा, परत इकडून मागून पाण्याची पसानी आली एक. हे बघा, आपण प पाऊस उघडल्यामुळे घराच्या बाहेर आलो होतो, पण परत जोराचा पाऊस आला आहे मित्रांनो. हे बघा, डोंगराकडून बुरकट बुरकट झालं आहे आणि जोराचा पाऊस एवढा जोरात आला आहे मित्रांनो, तरी पण ह्या शेतात शेतकरी काम करत आहे मित्रांनो. आपल्याकडे नाही मित्रांनो, ऊन वारा पाऊस काही असला तरी शेतकऱ्याला शेतात ते काम करायला जावंच लागतात, त्याला सुट्टी नसते मित्रांनो. हे बघा, भरपूर पूर आला आहे आणि इथं हे समोर तळ्यासारखं दिसतं ना मित्रांनो, हे वावरत मित्रांनो. आणि या वावरामध्ये ना भात लागवड झाली मित्रांनो, पण तो पूर्ण पाण्याखाली गेली मित्रांनो. जर असं जर भात पीक जर तीन दिवस पाण्याखाली राहिलं ना मित्रांनो, तर ते पीक सडून जातं मित्रांनो, आपली लागवड वेस्ट जाते. त्याच्यामुळं हे पुराच्या अगोदर लावती नाही शकत वावर, पण ते लावलेत मित्रांनो. हे बघा, हे पण वावर आहे ना, भात लागवड झाली मित्रांनो, पण याच्यातलं पाणी निचरून जाते मित्रांनो, लगेच कमी होऊन जाईल.
तर चला तर मित्रांनो, तुम्हाला पाऊस भरपूर आला आहे, तो पाऊस कसा पडतो हे दाखवतो तुम्हाला मित्रांनो. खूप सुंदर असा आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा जोराचा पाऊस पडतोय मित्रांनो. आपल्याकडे छत्री वाऱ्याने इतकी छत्री लोटली जाते, तर खूप जोराची लोटली जाते मित्रांनो. हे बघा खूप पाण्याचे थेंब दिसत असेल तुम्हाला. अशी जोराची पसानी आली मित्रांनो. या पसानीत आपण पूर पाहायला आलो होतो, थांबलोय. बघा पाण्याचे थेंब किती जोरात पडले याच्यावरून तुम्हाला समजू शकता मित्रांनो. आणि पुढे डोंगर आहे, बुरका झालाय, खूप जोराचा पाऊस आहे. आणि नक्कीच मित्रांनो सह्याद्रीमध्ये असा जोराचा पाऊस असतो मित्रांनो. सह्याद्रीमध्ये फिरायला येतं नाही मित्रांनो, पूर्ण तयारीतच फिरायला आहे मित्रांनो. सध्या खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि सह्याद्री म्हणजे खूप मुसळधार पावसाचा परिसर आहे मित्रांनो. आता आमच्या इथं भंडारदरा धरण आहे ना, ते सुद्धा मित्रांनो बावन्न टक्के भरले, म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर भरले मित्रांनो. पंधरा ऑगस्टपर्यंत ते भरते. ते पण तुम्हाला एखादा व्हिडिओ त्याचा येईल, तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. ते बघा मित्रांनो, इथं खूप पूर्णपणे धरणासारखं भरलेलं आहे. कोणी म्हणशील तळाचं आहे हा, पण तळाने हे वावरत मित्रांनो, आणि ते वावरं पूर्ण पाण्याने भरलं. हे बघा इथून हा डोंगरावरून येणारा पाणी तर ह्या वड्याद्वारे येतं मित्रांनो. ह्या वळाला पाणी आलं आहे. इथं पुलावर पाणी उलटा थोडं राहिलं आहे. आणि इथून मोऱ्यात ना ह्या तीन मोऱ्यांचं पाणी इथं खाली निघत आहे. हे बघा किती सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. एकदम धबधब धबधब असं पाणी पडत आहे आणि पुल पुलावरून पाणी असलं तो तो नजारा तो एकच नंबर राहतोय. हे बघा भरपूर सारा पाऊस पडून गेलाय, त्यामुळं खूप भारी असं वातावरण तयार झालं आहे. धबधबे असतील, जोराचा पाऊस असेल. हे बघा इकडं रस्त्याच्या बाजूला पण काही शेतकरी भात लावतात मित्रांनो. आणि हे समोरचे तुम्ही धबधबे तर पाहू शकता. आणि इथं आपल्या हापशापासला एक दाथर आहे ना मित्रांनो, त्या दाथरीवरून किती भारी पाणी पडते बघा मित्रांनो, एकदम सुंदर असं. आणि जास्त पूर आला ना ही जात्र पूर्ण भरली जाते मित्रांनो. आणि आता याच्यावरती तुम्हाला दाखवतो मित्रांनो किती भारी धबधबे दिसतात इथून वरती, खूप भारी दिसतात मित्रांनो, तो नजाराच भारी. हे बघा हे वावर पण निम्म लावून झाले, निम्म लावायचं राहिले. बरीचशी आवणी आटपली, चाळीस टक्के म्हणजे ऐंशी टक्के आवणी झाली, दहा वीस टक्के राहिली असेल मित्रांनो. हे बघा धबधबे, नडागडजाचा पाटाचा कडे, गवळी देव इकडं. ह्या दाथरीली जाम पाणी आलाय, जाम पूर आलाय. ही आहे आमची मित्रांनो गावातली विहीर आहे मित्रांनो, गावकीची विहीर. हे बघ समोर आपलं गाव, गावाच्या आपण पाठीमागाला हापशाकडं, या विहिरीजवळच आपल्याकडं आपला हापसा आहे मित्रांनो, हातपंप आहे.
त्याचं पाणी आम्ही वर्षभर पितात. आता पावसाळा असेल, उन्हाळा असेल, हे हापशाचंच पाणी पितो मित्रांनो. हे बघा इथं हापसं आहे. आता हापशाला एवढं पाणी आहे ना, हापस ना हापसता पाणी त्या हापशामधून बाहेर येतं. आणि ह्या हापशाचं पाणी इतकं भारी आहे ना मित्रांनो, बिसलरीच्या पाण्याला काय करता तुम्ही. आम्ही शेंडीची धरणाची लाईन आणली ना, ती लाईन फक्त वापरण्यासाठी तिचा पाण्याचा वापर करतो आम्ही, घरोघरी पाणी दिले. आणि ह्या हापशाला किती ऊन पारा असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, तर ह्या हापशावरच पाणी पिण्यासाठी नेतात मित्रांनो. या बघा इथं भात लागवड झाली, एकदम दोरीमध्ये भात लावलं आहे, जपानी म्हणतोय आपण, दोरी चार सुत्री पद्धतीने लावलेले. खूप सुंदर अशी भात लागवड आहे मित्रांनो. बरीचशी भात लागवड त्यांनी कंप्लीट झाली मित्रांनो. फक्त वळाची वावरा राहिल्यात, गरी वावरा बांध म्हणतोय आम्ही त्याला. इथे त्या दोन शेतकऱ्यांची लागवड बाकी, थोडंसं मोठं उरलं होतं, मग ते मोठं लावायचं काम चालू आहे त्यांचा. ह्या समोरचा धबधब्याचा हापसा आणि हे मागं त्या गिरनाळे आपण मागं बघितल्या धबधबे ते. इथे भात लागवड झाली मित्रांनो, फक्त एक वावर राहिले. आणि समोर तुम्ही डोंगर पाहू शकता, डोंगराला किती पाणी आलं आहे, जाम पाणी आलं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.